रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा वटसावित्रीचं व्रत उपवास कधी आहे, नेमकी तारीख कोणती, यावर्षीची वटपौर्णिमा कधी साजरी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेपर्यंत आपल्याला वडाची पूजा करायची आहे, वटपौर्णिमेचे व्रत उपवास करत असताना स्त्रियांनी कोणत्या चुका करू नयेत जेणेकरून आपल्याला वटपौर्णिमेच्या व्रताचं उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल, आपल्या घराला कोणताही दोष लागणार नाही, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षीचे वटपौर्णिमेचं व्रत हे ज्येष्ठ पौर्णिमेला पाळलं जातं. ज्येष्ठ पौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार म्हणजे संपूर्ण दिवस एकवीस तारखेला पौर्णिमा आहे, तर त्यानुसार एकवीस जून दिवशीच आपल्याला वटसावित्रीचे व्रत उपवास करायचा आहे. तर पहिल्या काळामध्ये तीन दिवस उपवास केला जायचा, तर आत्ता फक्त वडाची पूजा करेपर्यंत उपवास केला जातो. काही महिला निर्जला उपवास देखील करतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. शुक्रवारी एकवीस जूनला आपल्याला उपवास करून वटसावित्रीचे व्रत करायचे आहे, वडाची पूजा करायची आहे. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते. वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जला उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान याचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना शंभर पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचं सांगितलं जातं. असं म्हटलं जातं की वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. शुक्रवारी एकवीस जून दिवशी आपल्याला वडाची पूजा करायची आहे. या दिवशी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत या शुभ वेळेमध्ये तुम्हाला वडाची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेचा दिवस हा विवाहित स्त्रियांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी साजशृंगार करून विवाहित महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात, उपवास करतात, वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू देत असं वचन देखील मानतात.
धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिलं होतं. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितकं महत्त्वाचं आहे तितकंच शास्त्रीयदृष्ट्या देखील आहे. वडाचं झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी शुक्रवारी एकवीस जूनला महिलांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर तुम्हाला घरातील नित्याची कामे करून आपल्याला या दिवशी पुरणपोळी देखील करायचं असतं, तर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून सकाळी एक दहा ते अडतीसच्या आत शुभमुहूर्त आहे, यावेळी तुम्हाला जाऊन वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण की अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणतीही पूजेची सुरुवात करत असतो. अगरबत्ती लावून घ्यायची. हवा जास्त असेल तर तुम्हाला निरांजन लावता येत नसेल तर तुम्ही फक्त अगरबत्ती लावली तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षताचं आसन ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवून तिची गणपती म्हणून पूजा करायची. गणपती बाप्पांना गंध पुष्प अक्षते वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला कापसाचं वस्त्र वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर सावित्रीची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्हाला एखादा ब्लाऊज पीस लागेल. त्यानंतर आंब्याने आणि गव्हाने या दिवशी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची ओटी भरली जाते. तर अशा पद्धतीने ओटी भरायचं, त्यामध्ये तुम्ही ओटीचं साहित्यही देखील ठेवू शकता. त्यानंतर जे सौभाग्यवान मिळतं ते देखील तुम्ही ठेवू शकता. यानंतर वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तिथे आपल्याला एक विडा देखील ठेवायचा आहे. विडा ठेवताना दोन विड्याची पाने, त्यावरती खारी, सुपारी, खोबरं, हळकुंड, एक रुपयाचं नाणं, बदाम असं साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर कच्चा सुती धागा घेऊन आपल्याला वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण वडाच्या झाडाची पूजा करायची. धूप दीप दाखवून घ्यायचं, निरांजन ओवाळून घ्यायचं, मनोभावे नमस्कार करायचा आहे. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, अशी वटवृक्षाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पाच सुवासिनींची आपण या ठिकाणी ओटी भरायची. ओटी भरत असताना आंब्याने आणि गव्हाने पाच सुवासिनींची ओटी या दिवशी भरली जाते. अशा प्रकारे आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर ही तर या दिवशी कोणत्या चुका करू नये, कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायला हवी, तर या दिवशी तुम्ही पूजेसाठी जे साहित्य वापरणार आहात, जी फुले फळे आणणार आहात तर ती ताजी आणायची. सुकलेली किडलेली फळं आपण या दिवशी पूजेसाठी वापरायची नाहीत. त्यानंतर या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात, अति अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही. वडाची झाडाची पूजा करत असताना जे आपण त्याला सात फेरे घेतो, सात जे फेऱ्या मारतो, तर त्यावेळेस आपण मंदिरामध्ये जशी प्रदक्षिणा घालतो त्याच रीतीने आपल्याला उजवीकडून डावीकडे या दिवशी फेऱ्या मारायच्या आहेत. याशिवाय ज्या गरोदर महिला आहेत तर त्या गरोदर महिलांनी या दिवशी कधीही वटवृक्षाला फेऱ्या मारायचे नाहीत, फक्त पूजा करायची आहे.
धागा गुंडाळून आपण जे फेऱ्या घेतो तर त्या फेऱ्या देखील त्यांनी या वटवृक्षाला मारायच्या नसतात. बऱ्याच महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची फांदी तोडून ती फांदी कुंडीमध्ये लावून त्याची पूजा करतात. तर असं न करता तुम्ही प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करावी, कारण की या दिवशी वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण की अशा प्रकारे केलेली पूजेपासून आपल्याला कोणतंच फळ मिळत नाही. याशिवाय आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. या पूजेचा आपल्याला कोणत्याही प्रकारे लाभ होत नाही. त्या त्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची फांदी चुकून देखील तोडू नका. वडाच्या झाडामध्ये त्रिदेवतेचा, वटसावित्रीचा वास असतो. या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, परंतु या दिवशी वडाची झाड आपण तोडले, त्याची फांदी तोडली तर नक्कीच आपल्याला याचा दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत. या दिवशी तुम्हाला जर वडाच्या झाडाची प्रत्यक्ष जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही एखादं वडाचं झाड खरेदी करून घरामध्ये आणून ते कुंडीमध्ये लावावं आणि त्यानंतर त्या वटवृक्षाची तुम्ही पूजा करावी. तुमच्या गल्लीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये, शहरी भागामध्ये वडाच्या झाडाची पूजा करणं बाहेर जाऊन शक्य नसेल तर सगळ्यांनी मिळून एक वडाचं रोप घरी घेऊन या आणि ते कुंडीत लावून तुम्ही त्याची सगळेजण मिळून पूजा करू शकता. किंवा तुम्हाला जर अशक्यच असेल तर तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची देखील मनोभावे पूजा करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करायचा नाही. या दिवशी घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. घरात आलेल्या सुवासिनींना तुम्ही हळदी कुंकू द्यायचं आहे. कोणाविषयी निंदा नालस्ती या दिवशी आपल्याला करायची नाही. वटपौर्णिमे दिवशी वडाची पूजा शुभ वेळेत करावी. वडाची पूजा सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत या शुभ वेळेत करावी. तर या दिवशीचा राहुकाळ जो आहे तो सकाळी साडेदहा ते बारा या वेळेत आहे. तर साडेदहा ते बारा या वेळेत तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, कारण की राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. तर याची देखील दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला जर शुभ मुहूर्तावर करणं शक्य नसेल तर हा जो राहू काळ सांगितलेला आहे साडेदहा ते बारा हा काळ वगळता इतर वेळेमध्ये देखील तुम्ही वडाची पूजा करू शकता. यानंतरच्या एका गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे, तर त्यामध्ये आपण वटपौर्णिमेला जी साडी नेसणार आहोत तर ती साडी तुम्ही कधीही काळ्या, पांढऱ्या किंवा निळ्या रंगाची नेसायची नाही. काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे कोणत्याही पूजेमध्ये वर्ज्य मानले जातात. याशिवाय पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी या अशा कार्यक्रमाच्या दिवशी, अशा सणावाराच्या दिवशी जे सौभाग्याशी निगडीत असतात तर अशा दिवशी आपल्याला पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. या गोष्टींची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. याशिवाय तुम्ही हिरव्या रंगाची, लाल रंगाची, पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता, केशरी रंगाची साडी नेसू शकता. कोणत्या रंगाची साडी नेसावी याबद्दलचा परिपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो पाहून तुम्ही की कोणत्या रंगाची साडी नेसावी याबद्दलची सविस्तर माहिती मिळवू शकता. त्यानंतर आपण बांगड्या भरत असताना, बांगड्या घालत असताना त्या हिरव्या काचेच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या आहेत. बांगड्या हातामध्ये घालत असताना एका हातामध्ये चढती बांगडी घालावी. त्यानंतर आपण या दिवशी कधीही मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत, तर ही काळजी देखील आपल्याला बाळगायची आहे. त्याशिवाय आपल्याला तुटलेल्या किंवा पिचकलेल्या बांगड्या हातामध्ये या दिवशी ठेवायच्या नाहीत. काळ्या पांढऱ्या अशा कलरच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. तुम्ही काचेच्या बांगड्या घालणार असाल तर हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालायच्या आहे. तर अशी काही काळजी घेऊन आपण वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आवर्जून सांगा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.